भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम. या सरकारचं करायचं काय?
महाविकास आघाडीचे ऊर्जा मंत्री
खाली मुंडे वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय.
ऊर्जा मंत्री नितीन राऊतांचा.
कोण म्हणतं देत नाही?
निषेध असो.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? ठाकरे सरकारचा, ठाकरे सरकारचा.
तीन कुणबुळाच्या सरकारचा निषेध असो.
अरे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडे वर पाय. तीन कुणबुळाच्या सरकारचा निषेध असो.
बोल भारत माता की भारत माता की वंदे.
महाराष्ट्रामधल्या महाविकास आघाडी सरकारचा निषेध करण्याकरता म्हणून आज आम्ही इंदापूर वीज मंडळाच्या कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. वीज बिलाची होळी या ठिकाणी केली आणि एक निवेदन आम्ही वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलं. वास्तविक पाहता महाराष्ट्रामधलं सरकारनं घोषणा केली होती की आम्ही वीज बिल माफ करू, आम्ही ग्राहकांच्या मीटर रिडिंगमध्ये आम्ही दोनशे चारशे युनिटपर्यंत आम्ही त्या ठिकाणी सवलत देऊ, वाढीव बिल आम्ही देणार नाही, डिस्कनेक्शन आम्ही कोणाचं करणार नाही आणि जळलेले जे ट्रान्सफॉर्मर आहेत ते आम्ही ताबडतोब बसवून देऊ. हे सगळ्या घोषणा महाविकास आघाडीच्याच मंत्र्यांनी, आमदारांनी, त्या खात्याच्या मंत्र्यांनी केले. आणि काल अचानकपणे तुम्ही सांगताय की आता आमची आर्थिक परिस्थिती नाही, मग तुमची आर्थिक परिस्थितीचा तुम्हाला त्यावेळेस अंदाज नव्हता का? आणि म्हणून ही फसवणूक आहे. या फसवणूक करणाऱ्या राज्य सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे जर वीज बिल माफ झालं नाही तर भविष्यामध्ये तीव्र आंदोलन, लाखोच्या संख्येनं शेतकरी आणि ग्राहक यांना आम्ही एकत्र करू आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं याचं आम्ही मोठं आंदोलन करू. म्हणून सरकारनं अजूनही वेळ गेलेली नाही, तातडीनं कॅबिनेट मिटिंग घ्यावी आणि संपूर्ण वीज बिल ह्या राज्यातलं ह्या कोविडच्या माध्यमातून आज नऊ महिने झालं सगळा व्यवहार ठप्प आहे आणि म्हणून ते ताबडतोब करावं अशी आमची मागणी आहे.